तुमचं असेल. वक्ता प्रत्येक गोष्ट अभ्यासानं बोलतं, याचं थोडंसं भान ठेवत ऐका तुम्ही. तुमचं दुर्लक्ष झालं, एखादा मुद्दा माझ्या हातातून निसटला, मग ते श्रोत्यांचं नुकसान असतं. आणि परंपरा आपली फार पूर्वीची, मला वाटतं 35 वर्ष होऊन गेले, जरी नवी 6 वर्ष असली तरी. म्हणून हा कान 30-35 वर्षाचा आहे, म्हणून कान हा प्रगल्भच असला पाहिजे. देवाने इतर प्राणी आडवे जन्माला घातले, माणूस उभा जन्माला घातला. देवाचा आपल्यावरचा दुसरा उपकार आहे. काय देवाचा साचा संपला होता का महाराज? देवाला म्हटलं उभा जन्माला घातलं तर इतका आडवा चल तू, हा आडवा जन्माला घातला तर कोणतंच काम नीट होऊ द्यायचं नाही. पहा तुम्ही उभे जन्माला घातले तर इतके आडवे चलत आहेत. हा आडवा झालेला माणूस गावात सप्ताह नीट होऊ देत नाही. आडवा झालेला माणूस जे करतेत बाकीच्यांना पट्टी देऊ देत नाही. आपल्याकडे वर्गणी म्हणतात त्याला, वर्गणी का पट्टी? वर्गणी. हा आडवा झालेला माणूस गावात ग्रामपंचायत बिनविरोध होऊ देत नाही. हा आडवा झालेला माणूस एखाद्याची लेकीबाळीचं लग्न नीट होऊ देत नाही. हा आडवा झालेला माणूस महाराजाच्या माईकचा आवाज वाढवू देत नाही. आता तुम्ही त्यांच्याकडे पाहू नका, माझा बोलण्याचा उद्देश वेगळा आहे. गावात पॉम्पलेट लागल्यानंतर सगळ्यालाच आनंद होत नाही. काही जाती पॉम्पलेटवर चर्चा करतात, अरे र आपल्या गावातले ह भ प आपल्याला 8 दिवस झोपू देत नाही. हे वरच्या भोंग्याचे आवाज सांगत कमी करा. आता कळलं तुम्हाला? म्हणजे उभे जन्माला घातले तर इतके आडवे चलत आहेत. देवाला वाटलं हे उभे जन्माला घातले. पहा तुम्ही एखाद्या कामाला, चांगल्या कामाला एखादा तगडा माणूस आडवा होऊ द्या. मला वाटतं 2 वर्षामध्ये कोरोनात कमी सप्ते कॅन्सल झाले, एवढे राजकारणात कॅन्सल झाले. ते गावातले महाराज फोन करायचे, ताई नुसतं नावाला कोरोना आहे, खरं कारण राजकारण आहे. मी आडवे सांगते तुम्हाला. देवाला म्हटलं उभे जन्माला घातले तर आडवे चल, यांना आडवं जन्माला घातलं ते गेटवर बोर्ड लावतील, your attention please ladies and gentlemen, no parking zone 500 metre. आडवे उभे जन्माला घातलेले बरे. देवाने इतर प्राणी निर्माण केले मायबाप, इतर प्राण्यांना मेंदू दिला, तसा माणसालाही मेंदू दिला. दिला याच्यात नवल नाही, आपल्याला एकच दिला. इतर प्राण्यांनी एकच दिला, माणसाला दोन दोन दिले, छोटा मेंदू मोठा मेंदू. मेडिकल अप्रोच मध्ये आपल्या प्रत्येकाच्या ब्रेन मध्ये सेल्स सांगितले. मेंदूमध्ये, छोट्या मेंदूमध्ये 100 सेल्स आहेत आणि मोठ्या मेंदूमध्ये 30 कोटी सेल्स आहेत. या सेल्सचं काम काय आहे नेमकं थोडं ऐकत चला म्हणजे कळेल. हा सेल जर एका वर्षातून एकदा फुटला तर माणूस 100 वर्ष जगतो, तो 1.5 वर्षातून एकदा फुटला तर माणूस 150 वर्ष जगतो. पण वाईट व्यसनाच्या आहारी जाऊन जर 6 महिन्यातून हे सेल एकदाच फुटत असते तर माणसाच्या दारात गर्दी जमा होते. सुतळी, बांबू, <laughs> गुलाल, बुक्का, राम नाम.
हा एका वर्षातून एकदा फुटला तर माणूस 100 वर्ष जगतो. असे 30 कोटी मोठ्या मेंदूमध्ये, 100 सेल छोट्या मेंदूमध्ये. आणि एका सेलची कॅप्चर कॅपॅसिटी विज्ञानाच्या भाषेत जर सांगायची ठरली, एका सेलची कॅप्चर कॅपॅसिटी 7 गागाबाईट, 7 GB. तुम्ही मेमरी घेऊन फिरतात ना मोबाईलमध्ये, एका सेलमध्ये 7 GB एवढं ज्ञान मावू शकतं. असे 30 कोटी मोठ्या मेंदूमध्ये 7 GB गुणीला 30 कोटी येणारं उत्तर काल्यापर्यंत विचार करा. अजिबात मी आत्ता मागत नाही तुम्हाला. एवढं नॉलेज, एवढं ज्ञान आमच्या डोक्यात घुसू शकतं, हा माझा सिद्धांत नाही. एवढी तरुण मंडळी मोबाईल, युट्यूब, फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम वगैरे वगैरेचा वापर करते. माझ्या दादांनो, कधीतरी नेटला वाक्य सर्च करून पहा, most educated person of India, नाव येईल डॉक्टर श्रीकांत जिचकर. जगात 7 नंबरचा विद्वान, भारतातला 1 नंबरचा विद्वान, 49व्या वर्षी 50,000 पुस्तकाचा अभ्यास करणार विद्वान. त्यांचा सिद्धांत आहे की एका सेलमध्ये 7 GB एवढं ज्ञान मावू शकतं माणसाच्या. आपण घुसू देत नाही, तो भाग सोडून द्या. म्हणून माझा प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही ऐकताय ना ग महिला मंडळ, त्या म्हणत्या आला का फुफाटा आमच्यावर? विचारू मी तुम्हाला, माझा प्रश्न आहे तुम्हाला, आधी तुम्हाला विचारते मग यांना विचारते. माणूस पायाने चालतो का डोक्याने चालतो? हॅलो, माईक घेऊन येऊ का मी माग? बोला ग माय. झोपल्या का काय? नाही ना? खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं कीर्तनात, अजिबात घाबरायचं नाही. महाराज गेला चुलीत, मला चुलीत घाला पण तुम्ही बिनधास्त बोला. मी काय अगदी फॉरेनवरून किंवा चंद्रावरून नाही आले, तुमच्यासारखीच आहे. मी म्हटलं तुम्हाला माझी लेख समजा कीर्तन होईपर्यंत. ज्यांना 3 आहे चौथी समजा पोरगी, 2 आहे तिसरी समजा, 1 आहे दुसरी समजा, पोरगीने मला वटीत घ्या. आता आम्ही जड नाही बरं का. आता अनलॉक झाल्यापासून तर एवढं काती आल्यासारखं काम चाललंय. एका दिवसात 3-3. विचार करा तुम्ही, दुपारी कथा, सकाळ संध्याकाळ कीर्तन, नाही तर मग 3 कीर्तन करणारी पोरगी जर भेटत असेल, तुमच्या इथून अंदाज बांधाय, आमच्या इथले इतके तर बाहेरचे किती. आम्ही फार जड नाही बरं का. कीर्तन होईपर्यंत मला पोरगी समजा, पण माझ्याशी बिनधास्त बोला. आता मोकळ्या झाल्या बिचाऱ्या. मला सांगा, माणूस पायाने चालतो की डोक्याने? अगदी बरोबर, पायानेच आहे. तुम्ही कीर्तनाला आला, पायाने आलात ना चालत? अगदी बरोबर. आता तुम्ही बोला, माणूस पायाने चालतो की डोक्याने? वा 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 वा. <laughs> पाय चालतात माणसाचे, पायच चालतात आणि पायच चालले पाहिजेत. पण त्याचेच पाय कीर्तनात चालतात ज्याचं घरी डोकं काम करीत.
आणि ज्याचं घरी डोकं काम करतं त्याचं पायी कीर्तनात चालते. एक तोला मोलाचं वाक्य ऐका, आवडलं तर टाळी वाजवा. जी माणसं पायाने चालतात ती फक्त अंतर कापतात. जी माणसं पायाने चालतात ती फक्त अंतर कापतात, पण जी माणसं डोक्याने चालतात ना ती जगावर राज्य करतात. म्हणून पायापेक्षा कधीतरी दादा प्रबल द्या, प्रबल द्या, थोडस आवाज कडक द्या. विठ्ठल विठ्ठल. देवाने तुम्हाला मला प्रत्येकाला डोळे दिले, मायबाप दिले, याच्यात नवल नाही. या डोळ्याच्या प्रत्येकाच्या पाठीमागे तीन तीन नस आहेत, इना मीना शिशिना. एक नस ती जवळचं दाखवते, एक ती लांबचं दाखवते आणि एक बरोबर सेंटरचं दाखवते. ज्याची जी चॉकअप झाली त्याला तसा नंबर. माझा तुमच्याकडे पडून बोलत नाही बरं का मी. एक नस जर ब्लॉक झाली, तिची सर्जरी करायची असेल तर 1 लाखाचा खर्च आहे. एका डोळ्याचे 3, दुसऱ्या डोळ्याचे 3, 3 दुने 6 लाखाच्या फक्त डोळ्याच्या नसा या मंदिरात बसलेल्या पांडुरंगाने आपल्याला विनामूल्य दिल्या. त्याच्यामुळे जेने हा जीव दिला दान. आज घरी जाताना एक एक विचार करायचा आहे. परमात्म्याने एवढे इंद्रिय दिले, ज्ञानात्मक प्रबल इंद्रिय दिलेत माईबाप. देवाने आम्हाला दात दिले, दिले याच्यात नवल नाही बरं का. महिला मंडळ इकडं बघा ग माय, इतर प्राण्यांना एकदा दात दिले, माणसाचे 32 पडल्यावर पुन्हा नवे 32 दिले. काय उपकार केले देवाने आमच्यावरती. तसं दात पडणं वाईट नाही बरं का देवकर महाराज, दात पडणं अजिबात वाईट नाही. मला असं वाटतं गड्या कोणीतरी पाडण्यापेक्षा दात कोणीतरी पाडण्यापेक्षा तुम्ही काहीच विचार नाही केला. तुम्ही काय केलं मला विचार माहिती नाही, पण सोच बदलो देश बदलेगा. कोणीतरी पाडण्यापेक्षा निसर्गात पडलेले काही वाईट आहेत का? दात पडणं निसर्ग आहे. अगदी इंग्लिशमध्ये दातांना टीथ म्हणतात, महाभारतातही वर्णन आले. समोरचे वरचे दोन आणि खालचे दोन जे दात असतात त्याला पटाशीचे दात म्हणतात. त्याच्यानंतर वरचे चार आणि खालचे चार जे दात येतात त्याला उपपटाशीचे दात म्हणतात. त्याच्यानंतर जे येतात त्याला दात म्हणतात. त्याच्यानंतर जे येते त्याला दाढ म्हणतात. आणि साऱ्यांना माहिती लग्न झाल्यावर जी येते तिला तुझी यायची भवानी <laughs> यायची ना, नाही आलेले न आलेले चेहरे तेव्हाच कळतात. <laughs> मला काही खरं वाटत नाही. मला असं वाटतं लग्न झाल्यावर माणसाला फक्त दहाडच येते. लग्न झाल्यावर माणसाला फक्त दहाड येते. अक्कल कुठून येते?
दहाड घरात नांदायला आल्या कोणत्या पोराला अक्कल येईल? कळतंय का? दहाड घरात नांदायला आल्या कोणत्या पोराला अक्कल याच्यात नवल नाही. अक्कल आल्यावर ज्याची दहाड घरात नांदायला आली ना तेच घर टिकले. विठ्ठल विठ्ठल. एकदा सिंहाच्या लग्नाची वरात निघाली होती आणि सिंहाच्या वराती समोर उंदीर नाचत होता. इतका नाचत होता, खाली पडू पडू नाचत होता. वरात कोणाची? त्या सिंहाला थोडं कन्फ्युजन झालं. तो म्हणे लग्न माझं की याच लग्न माझं, उंदीर नाचतोय. एक तर याची रात्री झाली नसावी झोप, नाही तर मग याला जास्त झाली असावी. एक तर झाली नसावी, नाही तर मग जास्त झाली असावी. याला काय राहवलं गेलं नाही. हा म्हणे उंदरा लग्न माझं आहे आणि तू एवढं का नाचतोस? लग्न माझं आहे, तुझं नाचायचं काय कारण आहे? हा म्हणे तुझा सगळा भविष्यकाळ मला समोर दिसतोय, कारण मी सुद्धा लग्नाआधी सिंहच होतो. कळतंय का पहा. विठ्ठल विठ्ठल. देवाने एवढी इंद्रिय दिले मायबाप. आज श्रीमंत लोकांवरती मनापासून प्रेम करतो त्या रोगाचा नव्हे बायपास आणि करावं त्यांनी. बायपास बायपास म्हणजे नेमकं तरी काय? एखादी चॉकअप झालेली नस बाजूला करणे, तिच्या जागी दुसऱ्या नसचं प्रत्यारोपण करणे. आज एक बायपास सर्जरी करायची असेल तर किमान मला वाटतं कमीत कमी 5 लाखाचा खर्च आहे. कृपया खर्च ऐकून कोणी मला फोन करू नका, मी अंदाज पंचे सांगते तुम्हाला. एक नस चॉकअप झाली तर 5 लाखाचा खर्च आहे. आमच्या शरीरामध्ये या पांडुरंगाने 72,000 नसा दिल्या तर बिना ब्लॉकेजच्या. आज घरी जाताना फक्त एवढा हिशोब करायचा आहे, 72,000 गुणीला 5 लाख येणार उत्तर. त्या मोबदल्यात आम्ही त्या पांडुरंगाचं, त्या परमेश्वराचं काय चिंतन केले? आम्ही करणार नाही असं होणार नाही, करावं लागणार आहे, करावं लागणारच आहे. का लागणार आहे? थोडे कानवंच करू नका. प्यास लगती है तो आदमी को पनघट की याद आती है, प्यास लगती है तो आदमी को पनघट की याद आती है. अरे लाज लगती तभी तो औरत को घूंघट की याद आती है. प्यास लगती है तो पनघट की याद आती है, लाज लगती है तो घूंघट की याद आती है. बड़ी रंगीन होती है जिंदगी, न इंसान को ठुकरा देती है. अरे बुढ़ापा करीब आता है तभी तो मरघट की याद आती है. यही तो जिंदगी का सच है. जीवनामध्ये कर कर आणि मर. काही जणांना असं वाटतं आपण अंग काढून घेतलं ना ते काय काम पूर्ण होते माझ्याशिवाय. अरे बाबा तू फक्त बाजूला होऊन पहा, तुझ्यापेक्षा चांगलं काम करतील लोक. काही काहीला वाटतं मी आहे म्हणून बरं आहे, मी आहे म्हणून बरं आहे ना तर घरचे लोक काय खातील? तू खडी खाल्ली ते डांबर खातील. खाणार सगळेचे पण बदल. अरे खाणार सगळे, आपल्याला वाटतं आपण करतो. जसं कुत्र गाडी खाली चालतं ना, त्याला वाटतं मी गाडी ओढितो.